मुख्याध्यापक डॉक्टर मैनोद्दीन शेख माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित. भोई समुद्र येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनोद्दीन शेख यांना माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील पुरस्कार सोहळा अल्पबचत भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, जळगाव येथील सभागृहामध्ये दिनांक 23/11/2025 रोजी आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्था यांच्या विद्यमाने जळगाव येथे संपन्न झाला. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन कृषीरत्न कृषीभूषण पुरस्कार प्राप्त श्री शशिकांत मूलचंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते माननीय फारुख शाह नोमानी यांच्या प्रास्ताविकानंतर विलोभनीय सन्मान सोहळ्याची सुरुवात झाली. या सन्मान सोहळ्यात मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांना माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार माननीय मनोज देशमुख साहेब, उपजिल्हाधिकारी, सरदार सरोवर प्रकल्प, नंदुरबार यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी माननीय ॲडव्होकेट सलीम पटेल, सिनेट सदस्य, मुंबई विद्यापीठ, खलील अहमद शेख, प्रशासनाधिकारी, मनपा जळगाव, विजय शांतीलाल पवार, अप्पासाहेब संभाजी जगन्नाथ पाटील, देवेंद्र पाटील, किसननाना डोंगरे, फारुख शेख, अध्यक्ष, एकता संघटन जळगाव, अब्दुल माजिद जकेरिया तसेच संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री शेख सरांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्यामुळे मराठवाड्याचे लाडके शिक्षक आमदार माननीय विक्रम काळे, राष्ट्रवादी जिल्हा शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय मदन धुमाळ, राष्ट्रवादी शिक्षक संघाचे संस्था जिल्हाध्यक्ष माननीय गंगाधर आरडले, माजी बोर्ड मेंबर तानाजी पाटील, प्राध्यापक अंकुश नाळे, श्री दयानंद कांबळे, प्राध्यापक तानाजी भोसले, गफार सय्यद, मुख्याध्यापक वीरशैव बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष बाबुराव देशमुख, सचिव माननीय मोठ्या